कडूंनी अमरावती लोकसभा मतदारसंघावर केला दावा. नवनीत राणा यांनी आमच्या तिकिटावर लढावं, तसेच अकोला अमरावतीसह 3 लोकसभेच्या जागा आम्हाला हव्या आहेत, असे प्रतिपादन प्रहार पक्षाचे बच्चू कडू यांनी केले. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेला आहे. स्वाद गिरिराज रेस्टॉरंटचा संपूर्ण काटोल तालुक्यातील स्वादिष्ट उपहाराकरिता परिचित Giriraj restaurant. Veg noodles, sandwich lovers, fried rice, pizza lovers, masala dosa, pav bhaji, idli sambar, sambar vada, dosa, Manchurian, noodles, pizza, burger, sandwich. आमची वैशिष्ट्ये: फॅमिलीकरिता बसण्याची उत्तम व्यवस्था, पार्सल सुविधा. आज आणि आत्ताच ऑर्डर करा. आमचा पत्ता मेन रोड, काटोल. अधिक माहितीकरिता 9689416993 या नंबरवर संपर्क करा.